नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 12 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की 12 जिल्ह्यामध्ये सरसकट नुकसान भरपाई दिली जाणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. NDRF आणि SDRFच्या निकषानुसार ही नुकसान भरपाई भेटेल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. किंवा याच्याचबरोबर शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे होणार नाहीत, ही भरपाई सरसकट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल आणि तात्काळ 10 दिवसामध्ये जमा होईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही भरपाई भेटेल अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता ही नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, कोणत्या त्या जिल्ह्यातील आता किती महसूल मंडळे पात्र आहेत, कोण्या पिकासाठी जमा होणार, हेक्टरी किती रुपये ही नुकसान भरपाई जमा होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, <coughs> याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यामध्ये 1 सप्टेंबर, 2 सप्टेंबर आणि 3 सप्टेंबर या 3 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहेत. आणि नांदेड जिल्ह्यातील एकूण 93 महसूल मंडळामध्ये महसूल विभागामध्ये 65 mm म्हणजे 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्यामुळे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि 93 महसूल मंडळामध्ये नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. NDRF आणि SDRFच्या निकषाच्या दुप्पट म्हणजेच 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. हेक्टरी 13,600 रुपये ही नुकसान भरपाई नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा जालना जिल्ह्यातील एकूण 42 महसूल मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये या अतिवृष्टीमुळे नुकसान झालं. 1 सप्टेंबर, 2 सप्टेंबर आणि 3 सप्टेंबर या सतत 3 दिवसाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये जालना जिल्ह्यामध्ये नुकसान झालं आणि या नुकसान झाल्यामुळे आता अतिवृष्टी नुकसान भरपाई जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मंजूर केलेली आहे. NDRF आणि SDRFच्या निकषानुसार ही दुप्पट भरपाई देण्याची माहिती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. काल जालना जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा पाहणी केलेली आहे. जरांगे पाटील सुद्धा धनंजय मुंडे यांच्याशी बोललेले आहेत किंवा ही माहिती दिलेली आहे. सरसकट ही नुकसान भरपाई भेटणार आणि 10 दिवसामध्ये भेटणार असल्याचे आश्वासन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ही नुकसान भरपाई जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हेक्टरी 13,000 रुपयापर्यंत 13,600 रुपयापर्यंत ही भेटणार. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 78 महसूल मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 78 महसुली मंडळामध्ये ही सरसकट नुकसान भरपाई भेटणार आणि शेतीपिकांचे नुकसानीचे पंचनामे सुद्धा होणार नाहीत, सरसकट ही मदत भेटणार अशी माहिती राज्याचे कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. फक्त आता पंचनामे शेतकऱ्यांच्या जनावरं, गुरं, ढोरं यांचे होणार, याचबरोबर ज्यांची पाईपलाईन वाहून गेलेली आहे यांचे सुद्धा पंचनामे होणार, परंतु शेतीपिकांचे पंचनामे होणार नाहीत. सरसकट तात्काळ मदत दिली जाईल अशी माहिती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील 87 महसुली मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, ज्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद किंवा सर्वच पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे पंचनामे न करता, पंचनाम्यासाठी वेळ न लावता बीड जिल्ह्यातील 87 महसुली मंडळामध्ये सरसकट NDRF आणि SDRFच्या निकषाच्या दुप्पट मदत करण्याची माहिती किंवा 10 दिवसामध्ये ही मदत शेतकऱ्यांचे पंचनामे न करता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळामध्ये हेक्टरी 13,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही मदत भेटणार असल्याची माहिती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यामध्ये 50 महसुली मंडळापेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. काल परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर राज्याचे कृषी मंत्री स्वतः धनंजय मुंडे होते. त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आले की काही महसूल मंडळामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये काही महसुली मंडळे असे आहेत की त्यांच्यामध्ये सर्वाधिक 350 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. त्यामुळे मोठ्या सर्वात जास्त नुकसान हे परभणी जिल्ह्यामध्ये झालेलं आहे अशी माहिती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा NDRF आणि SDRFच्या निकषाच्या दुप्पट ही नुकसान भरपाई भेटेल आणि शेती पिकांचे नुकसानीचे पंचनामे सुद्धा होणार नाहीत, ही तात्काळ मदत शेतकऱ्यांना भेटेल अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मागील 2 ते 3 दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडला. 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस हिंगोली जिल्ह्यामध्ये पडला. एकूण जर आपण बघितलं तर हिंगोली जिल्ह्यातील 30ही महसूल मंडळामध्ये 150 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचं शेती पिकांचं नुकसान जास्त झालं, ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रमुख पीक सोयाबीनचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या माध्यमातून सुद्धा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुद्धा यांच्या माध्यमातून सुद्धा हिंगोली जिल्ह्यातील बाधित क्षेत्रांची संपूर्ण चाचपणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 30 महसूल मंडळामध्ये NDRF आणि SDRFच्या निकषाच्या दुप्पट हेक्टरी 13,600 रुपये, याचबरोबर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही मदत केली जाईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 40 महसूल मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा शेती पिकांचे नुकसानीचे पंचनामे न करता सरसकट मदत दिली जाईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. NDRF आणि SDRFच्या निकषाच्या दुप्पट 13,600 रुपये मदत आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही मदत दिली जाईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपण जर बघितलं तर मराठवाड्यातील हे 8 जिल्हे आणि पूर्व विदर्भातील 4 जिल्हे, ज्यामध्ये बुलढाणा जिल्हा येतो, याचबरोबर यवतमाळ सुद्धा येतो, याचबरोबर अमरावती येतो, परंतु जिल्हे अजून आपल्यापर्यंत पोहोचले नाहीत. मी तुम्हाला जिल्ह्याची माहिती पूर्व विदर्भातली आली की मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल, परंतु सध्या तरी एवढीच माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध आहे. त्यामुळे राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून काल नुकसानग्रस्त जिल्ह्यातील भागाची पाहणी केली. पाहणी करत असताना ही भरपाई शेती पिकाच्या नुकसानीचे पंचनामे न करता तात्काळ सरसकट अनुदान हे शेती पिकांच्या नुकसान भरपाईचे भेटेल आणि पंचनामे ह्याचे होणार नाहीत, परंतु पंचनामे ज्या शेतकऱ्यांची गुरं ढोरं दगावलेली आहेत त्यांचे नुकसान झाले त्याचे पंचनामे होतील, याचबरोबर ज्याची पाईपलाईन वाहून गेलेली आहे त्यांचे पंचनामे होतील, असे पंचनामे होतील, परंतु शेती पिकांचे पंचनामे न करता तात्काळ सरसकट ही मदत दिली जाईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून मीडियाला बोलत असताना दिलेली आहे. याचबरोबर आता ही भरपाई सर्व पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दिली जाईल अशी माहिती देण्यात आली आहे. आणि काल सुद्धा मनोज जरांगे पाटील सुद्धा जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, शेती पिकांचं नुकसानीची पाहणी करत होते. त्यावेळी जालना जिल्ह्यातील येथे घनसावंगी येथे होते. त्यामुळे घनसावंगी येथे असताना जरांगे पाटील यांनी सुद्धा स्वतः धनंजय मुंडे यांना फोन केला आणि फोन करून सुद्धा त्यांनी माहिती दिली आणि धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की तात्काळ 10 दिवसामध्ये सरसकट मदत दिली जाईल अशी माहिती सुद्धा धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून जरांगे पाटलांना दिलेली आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 12 जिल्ह्यामध्ये जे काय अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.